सगळ्या गोष्टी राजकारणात बारकाव्यानं बघायला लागतात. 231 मतांना माझ्या राजाचा पराभव केला, झाला नाही. आता त्या काळात मी जात नाही, त्या विषयात मी जात नाही. आणि त्याचं उठं काढायसाठी तुम्ही तुतारी घ्या आणि काय घ्या आणि काय घ्या, तुम्ही दगडाला देव म्हणला असाल तर आम्ही त्या फुल घालून नमस्कार करणारी माणसं आज्ञा धरगाय आम्ही. पण एक लक्षात ठेवा, माझ्यासारख्या म्हाताऱ्याला अजून सांगा, बाजीप्रभू देशपांडे दोन्ही हातात तलवार घेतो, ढाल सुद्धा घ्यायची गरज नाही. पण तुम्ही आमदार झालेलं मला बघायचं आणि आमदाराची मिठी मला तुमच्या ह्या कर्मभूमीवर माळ बंगल्यावर ज्या ठिकाणी विक्रमसिंग राजांचं माझं गुज चालत होतं, तो आमदार झालेली मिठी तुम्हाला त्या बंगल्यात मारायचं माझं नवस आहे. तेवढी मिठी मी मारली की माझी स्वर्गाची वाट मला मोकळी झाली.